जय श्रीराम जय हनुमान आज ही मीडिया घेऊ कारण म्हणजे आमचे गोमंतक मराठा समाजाचे आगोंदा एक देऊळ जन जवळ जवळ एक वर्ष पूर्ण जात येला दोन तीन दिस आता आमच्या बावीस तेवीस तारखे बरे प्रोग्राम आसा ते प्रोग्राम कशा जातले ते आमचे खजिंदार विशांत बांदेकर सांगतलो आणि हा इतलेच सांगता सगळ्यां भक्तगणाक मारुती मन मारुतीच्या भक्तगणां हांव एक आग्रहचे आमंत्रण दितां सगळ्यांनी हांगा उपस्थिती लावची नमस्कार त्या बावीस आणि तेवीस तारखेक अशी कार्यावळ असा जी म्हणजे सकाळ साकून साडे णव वाजता धार्मीक विधी जी आसा देवाची त्या सुरवात जातली त्याचा वर्धापन दिवस जातलो आणि अकरा वाजता गणहोम जातलो आणि दंपारा एक वाजता आरती तीर्थप्रसाद आणि नंतर महाप्रसाद असतो तसेच सांची सहा सुमार तालुका स्तरीय फुगडी स्पर्धा या चोककला हजेर चढ भर दिला असा म्हणून फुगडी ही स्पर्धा आम्ही आयोजित केल्ली असा तसेच दिनांक तेवीस एप्रिल रोजी हनुमान जन्मोत्सव जातो जे हनुमानची जी मूर्ती हनुमान आली ती पाळण्या झाली होतली सकाळी साडे नवांधिक विधी सुरू जातल्यो बारा वाजून सारखी सदतीस मिनटांनी हनुमान मूर्ती पाळण्यात घाली होतली आणि तसेच दुपारी एक वाजता आरती तेच प्रसाद आणि परत आ, महाप्रसाद असं इव्हनिंग साधारण सात वाजता ऑर्केस्ट्रा बँड ए स्क्वेअर म्हणून असतो आणि तसेच नऊ वाजता जे लॉटरी कुपन्स घातली या दळची तसं ड्रॉ जातो सो सगळ्या भाविका लागी भक्तगणां लागी मागता आवर्जून ह्या कार्यक्रमात तुम्ही दोन दिस उपस्थित दाखवची आणि या सगळ्या कार्यक्रमाचा तुम्ही आस्वाद घेऊ तसेच आम्ही गोव्हर्मेंटच्या कायद्याप्रमाणे सगळे नियम पाळूनच हे कोड ऑफ कंडक्ट लागल्या कारण तो टाईम तसो तसो आम्ही सेट करूनच आमचे प्रोग्राम जातात पहिले म्हाका मा हे देवूळ बांधलेली संकल्पना कशी तकली येली कोणा तकली आली आमच्या जाट्यांनी एक असो मठ बांदलो हांगा त्या खबरी झाली चाळीस पंचेचाळीस वर्ष कितें जालें तें हळू हळू नवीन पिढी दिसली की हे जे मठाचे दौळा एक, जा जा देवडा, देवडा एक बरी स्थापना जावची आणि त्या हे आता नीव पिडीन तें विचार केलो की आम्ही एक देवूळ बांदया आणि सगळ्यांचा हातभार लागून आम्ही हे देवूळ बांधले विस्तार फुटी विचार असा आता नवीन पिढी आता आम्ही कशें के केले तसे आमगे आणि न्यू पिढी आमच्या मना जर येले जाल्यार आनीक किती किती करतले आमच्या आता कमीत कमी सिक्स्टी सिक्स्टी फाय पर्संट देवळाचें काम पूर्ण झाले असा आणि थोडेशे उरलां आतबार लाय म्हणता पण पर्टिक्युलर समाजाचेच कॉन्सन्ट्रेट केला का सगळे काणकोण सगळ्या काणकोणचे माझे फ्रेंड सर्कल कितले असले ते आमचे सगळ्या सगळ्या इतर जातीच्या समाजाच्या हेल्प केला आम्ही तशें ना पण आम्ही हे देवूळ आमच्या समाजाचे अशें बांधला गोमंताक मराठा समाज शेनवारा शनिवार ओपन आसता सारकें शेनवारा शेनवारा ओपन शेनवारा रातचे भजन हनुमजे हनुमान मंदिरा गोमंतक मराठा समाजाचे हातून आम्ही हे देवूळ बांधलं आगोंदे पहिली धरले सगळे ऑल गोवा गोमंतक मराठा समाज सगळो विखुलेलो असा पूर्ण गोमंतक मराठा समाजाचे आमचे देऊळ खंच ना वेगळे म्हणून सगळे असे मिक्स देळांनी बीनशेच असं पण एकच आमच्या आगोंदा असे असा की हनुमान मंदिर जाण्टेल्यांनी हे करून दौलेलं आहे ते आम्ही फुडे बांधून आता फुडल्या पिळगेक चालू करून दिला ते आख्या आमचे फर्स्ट असा एकूच आणि खंयच ना गोमंतक मराठा समा, समाज समजाचे देऊळ असे म्हणून आणि खंयच ना हे आमचे आगोंद असा आणि हेच आमच्या आगोंदकारांचे भूषण असं असे दिसतं हनुमान मंदिराचो अध्यक्ष या नात्यान सगळ्या गोयभर लोकांना तसेच काणकोणच्या खास करून लोकांक हांव अपील करता आणि आग्रहाचें आमंत्रण देत तुम्ही या दोन्ही दिसां बावीस बावीस चार चोवीस आणि तेवीस चार चोवीस ह्या दिसा उपस्थिती लावची